नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिका जो 102 पदांसाठी पेपर होणार आहे त्यासंबंधी ज्याही विद्यार्थी मैत्रिणी अभ्यास करतायत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. आता प्रामुख्याने आपल्या सर्वांना माहिती आहे, जाहिरात आली होती, आपण फॉर्म भरले होते आणि आता बरेच दिवस देखील झालेले आहेत. मग नेमकं हा पेपर कधी होणार आहे हा सर्वांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. काही जण म्हणतायत की जानेवारी महिन्यामध्ये पेपर होणार होता, काही जणांचं म्हणणं आहे की आता पेपर जास्त पुढे जाऊ शकतो, काही जण असं म्हणतायत की नेमकं TCS जी Exam घेणार आहे त्यांच्याकडे ऑलरेडी खूप सारे Exam चं शेड्यूल आहे, त्यामुळे हा पेपर पुढे जाऊ शकतो. असे वेगवेगळे प्रश्न आपल्या सर्वांना पडलेले आहेत. आता या लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने बोलणार आहोत की हा पेपर कधी होऊ शकतो. आलं लक्षामध्ये? तर व्हिडिओ हा सर्वांनी शेवटपर्यंत बघा, जास्त नाही एक 5-6 मिनिटं आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं पेपर कधी होईल आणि आता आपली Strategy काय असायला पाहिजे, म्हणजे राहिलेल्या वेळेमध्ये आपण कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे हे सर्वांनी समजून घ्यायचं आहे. आता एक गोष्ट म्हणजे महत्त्वाची लक्षात घ्या, ज्यावेळेस आपला हा पेपर होणार आहे आपल्याला एकतर Exam ची डेट येईल आणि त्याच नंतर जवळपास तुम्हाला जर बघितलं तर Exam च्या अगोदर 8 ते 10 दिवस हॉल तिकीट येतं. म्हणजे प्रामुख्याने जानेवारी महिन्याचा जर आज विचार केला आपण तर आज 15 जानेवारी आहे आणि 30 जानेवारीपर्यंत हा पेपर होण्याची शक्यता खूप कमी आहे, बरोबर आहे की नाही? कारण की डेट अनाऊन्स होणं, त्यानंतर परत 7-8 दिवसानंतर हॉल तिकीट येणं आणि त्यानंतर परत Exam होणं, या दृष्टीने जर आपण बघितलं तर हा पेपर जानेवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता खूप कमी आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचंय. तरी आपण बघितलं तर आपल्याकडे जवळपास एक महिन्याच्या जवळपास काय असणार आहे, कालावधी असणार आहे, हे सर्वांनी प्रामुख्याने लक्षात ठेवा. आता एक महिना जर आपल्याकडे कालावधी आहे तर या एक महिन्यामध्ये आपण नेमकं कशा पद्धतीने तयारी केली पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे. बऱ्याच जणांचं काय झालंय, अभ्यास पूर्ण झालेला आहे, मग Revision करायची की नेमकं आता आपण टेस्ट सिरीज सोडवायची की आपला काही जो सिलेबस कव्हर करायचा राहिला असेल तो कव्हर करायचा, असे वेगवेगळे प्रश्न आहेत. बरेच जण कॉल मेसेज करतायत आणि सर की अभ्यास करू की नको करू, कारण की पेपर कधी होईल माहिती नाही. आणि मागच्या वेळेस जो पेपर होता अंगणवाडी पर्यवेक्षकाचा तो पेपर खूप जास्त लेट झाला होता, बरोबर आहे की नाही? म्हणजे खूप जास्त खूप महिन्यानंतर तो पेपर झाला, त्यामुळे बऱ्याच जणांना या पेपर विषयी सुद्धा तीच शंका आहे. परंतु आता मी सर्वांना एकच महत्त्वाची गोष्ट सांगेल, तुमचा अभ्यास ज्या स्पीडने चालू आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला स्पीड वाढवायचा आहे म्हणजे आहे, कारण की आता आपला हा पेपर लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. पेपर कधी होईल वगैरे त्याविषयी देखील आपण बोलूयात. तर राहिलेल्या एक महिन्यामध्ये जर म्हटलं किंवा राहिलेल्या वेळेमध्ये म्हटलं आपण काय केलं पाहिजे, सर्वात महत्त्वाचं Revision कडे लक्ष दिलं पाहिजे. लक्षात घ्या बरं का, Revision खूप जास्त महत्त्वाची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, आपण जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करण्याकडे भर दिला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट की ज्यांना असं वाटतंय की पेपर आपला अभ्यास झालाय आणि आता आपण कधीही पेपर देऊ शकतो, सर्वांना महत्त्वाचं सांगतोय की जर तुम्ही बघितलं ज्याही महिलांनी फॉर्म भरलेत त्यामध्ये बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्यांनी Mpsc राज्यसेवेची तयारी करतायत किंवा Mpsc Combineची तयारी करतायत, MPSCच्या भरपूर परीक्षांची वेगवेगळ्या ज्या पण Exam आहेत त्यांची तयारी करतायत. त्याचबरोबर पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे भरपूर शिक्षण झालेल्या देखील महिला आहेत ज्यांना अभ्यासाचा खूप जास्त अनुभव आहे किंवा त्यांना खूप सारे Exam देण्याचा सुद्धा अनुभव आहे. मग त्यामध्ये बँकिंगची Exam असू द्या किंवा MPSCची Exam असू द्या, वेगवेगळ्या Exam देण्याचा अनुभव आहे. म्हणजे यातून मला काय सांगायचं आहे, कॉम्पिटिशन या ठिकाणी खूप जास्त असणार आहे. आणि मागचे जे पेपर झाले होते ते जर तुम्ही बघितले तर तुम्हाला माहिती आहे कट ऑफ किती जास्त लागला होता. त्यावर आपले वेगवेगळे व्हिडिओ आहेत, तुम्ही उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर सर्व व्हिडिओ बघू शकतात. कट ऑफ कशा पद्धतीने असतो किंवा किती कट ऑफ लागू शकतो हे सर्व व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला घाबरवत नाहीये, परंतु आपल्याला अभ्यास सुद्धा तितकाच जास्त करायचा आहे, कारण की त्यासाठी जर बघितलं कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. आपल्याला जवळपास 75 पेक्षा जास्तच प्रश्न बरोबर आणायचे हे टार्गेट ठेवा बरं का. मी 75 करेक्ट म्हणत नाही, 75-80 पेक्षा जास्तच प्रश्न काय करायचे तर आपल्याला बरोबर आणायचे आहेत, हे सर्वांनी लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. आणि कॉम्पिटिशन आपलं जर बघितलं, जसा अंगणवाडी पर्यवेक्षिका अंतर्गतचा पेपर होतो त्यामध्ये काय असतं, ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनाच पेपर देता येतो, म्हणजे त्या ठिकाणी कॉम्पिटिशन त्या तुलनेने बघितलं तर कमी आहे. परंतु या जो आपला सरळ सेवेचा टाईपच पेपर आहे ना, सर्वांनी फॉर्म भरलेला आहे, मग फॉर्म सुद्धा बऱ्यापैकी जास्त आलेत, त्याचबरोबर कॉम्पिटिशन सुद्धा खूप जास्त आहे. मी तुम्हाला सांगितलं कुणी कुणी फॉर्म भरलेले आहेत, काही अशा डॉक्टर सुद्धा आहेत किंवा वेगवेगळे ज्यांचं हायर एज्युकेशन आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरले आहेत, जास्त अभ्यास असणाऱ्यांनी सुद्धा फॉर्म भरले आहेत. त्यामुळे आपण काय करायचंय, आपला जो अभ्यास आहे त्यावर फोकस करा, जास्तीत जास्त Revision करण्याचा प्रयत्न करा आणि प्रामुख्याने जर आपण बघितलं क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. एक महिना जर वेळ म्हटलं, जवळपास अंदाजे जर मी सांगितलं तुम्हाला 10 ते 20 फेब्रुवारी दरम्यान, लक्षात ठेवा बरं का, किती 10 ते 20 फेब्रुवारीच्या दरम्यान हा पेपर होऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे जर बघितलं जवळपास एक महिना वेळ आहे. मी काय म्हणतोय, जवळपास एक महिना इतका आपल्याकडे वेळ असणार आहे. राहिला किती दिवस आपल्याकडे, 10 ते 20 फेब्रुवारी. आज जर आपण बघितलं 15 जानेवारी तारीख आहे, यामध्ये कधीही पेपर होऊ शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. शक्यतो याच वेळेस पेपर होईल. म्हणजे जे पण आपल्याला जे आपले कॉन्टॅक्ट वगैरे आहेत किंवा आयोगा म्हणजे विभागाकडून आपल्याला जी माहिती वगैरे मिळते त्यानुसार लक्षात ठेवायचे सर्वांनी, हा पेपर या कालावधीमध्ये होण्याची शक्यता आहे. क्लिअर आहे सर्वांना? तर एक महिन्यामध्ये आता आपल्याला काय करायचंय, पहिली गोष्ट जास्तीत जास्त Revision करायची आहे, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे आपण वाचलंय, ज्याच्या आपण नोट्स बनवले असतील किंवा जे आपण आतापर्यंत अभ्यास केला असेल त्यावर जास्त फोकस करा. क्लिअर आहे? तुमचे जर काही टॉपिक करायचे राहिले असतील ते टॉपिक जास्तीत जास्त करा. प्रामुख्याने जर आपण बघितलं 40 प्रश्न येणार आहे आपले, कशाचे, टेक्निकलचे 40 प्रश्न. मग या 40 प्रश्नासाठी आपण जास्तीत जास्त अजून काय करू शकतो, त्यावर फोकस करायचा आहे. मी ऑलरेडी तुम्हाला एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सांगितलं होतं जीकेचे कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, इंग्लिशचे कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत, टेक्निकल जे आहे त्याचे कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे, हे सर्व आपण सांगितलेलं आहे. तुम्ही त्या टॉपिकवर फोकस करा, म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने कोणते टॉपिक महत्त्वाचे, कशावर जास्तीत जास्त प्रश्न विचारणार ते आता आपण बघितलं पाहिजे. फक्त महत्त्वाचं हेच आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. क्लिअर आहे? कॉम्पिटिशन खूप जास्त आहे, आपल्याला सुद्धा अभ्यास तितकाच करावा लागणार आहे. आपल्याला जर आपल्या फायनल लिस्टमध्ये नाव हवं असेल तर आपला अभ्यास सुद्धा तितकाच असणं खूप जास्त गरजेचं आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. तर या शेवटच्या दिवसामधली Strategy जर आपण बघितली तर त्यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने एक फास्ट ट्रॅक बॅच लॉन्च केली आहे. आता फास्ट ट्रॅक बॅच म्हणजे काय, 15 ते 20 दिवसामध्ये तुमचा सर्व सिलेबस कव्हर केला जाईल. यामध्ये जे पण महत्त्वाचे टॉपिक असतील त्यावर फोकस केला जाईल, त्या टॉपिकची जास्तीत जास्त Revision तुमच्याकडून करून घेतली जाईल. क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस म्हणा किंवा महत्त्वाचं असे टॉपिक जे परीक्षेला वारंवार विचारले जातात. ज्यांना पण ही फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, 9689665611 आणि केवळ 499 रुपये एवढी फी आहे. किंवा ज्यांना असं वाटतं की आपल्याला फक्त टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे ते टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करू शकतात. अतिशय महत्त्वाची आहे टेस्ट सिरीज, यामध्ये जवळपास 10 पेपर असतील, 10 पेपर आणि त्यामध्ये सर्व विषय आपण कव्हर केलेले आहेत, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला किती अभ्यास झाला आहे, कोणते आपले टॉपिक म्हणजे अजून वीक आहेत आणि त्यावर आपण कसं जास्तीत जास्त वर्क करू शकतो हे तुम्हाला यातून समजणार आहे. क्लिअर आहे सर्वांना? परत एकदा सांगतो, हा व्हिडिओ खास कशासाठी आपण बनवला होता, पेपर कधी होऊ शकतो, जे बरेच जण कॉल मेसेज करतायत त्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे की हा पेपर जर आपण बघितलं 10 ते 20 फेब्रुवारीच्या दरम्यान होण्याची शक्यता, दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही असं धरून चला की आपल्याकडे अजून एक महिन्याच्या आसपास वेळ आहे. मग त्या एक महिन्यामध्ये आपण कसं नियोजन करायला पाहिजे, त्याचबरोबर आपण कोणते टॉपिक महत्त्वाचे करायला पाहिजे हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि प्रामुख्याने दोन गोष्टीकडे तुम्ही फोकस करा, Revision आणि जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस, त्यानेच तुम्हाला फायदा हा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सर्वांना समजला असेल, आवडला असेल. तुमचं या व्यतिरिक्त जरी काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ हा सेपरेट व्हिडिओ बनवू. कसा अभ्यास करायचा आहे, फायनल दिवसामधली कशा पद्धतीने Strategy असायला पाहिजे, नेमकं कोणत्या विषयावर आता कोणत्या टॉपिकवर फोकस केला पाहिजे, असे तुमचे वेगळे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्यावर देखील आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. तर आता महत्त्वाचं लक्षात घ्या, परत वारंवार सांगतोय की आपल्याकडे जवळपास एक महिन्याचा कालावधी असण्याची शक्यता आहे. आलं लक्षामध्ये? जवळपास म्हणतोय म्हणजे तुम्ही असं जे आपल्याला माहिती समजली त्यावरून हे सांगत आहोत आपण, त्या दृष्टीने तुमचं प्लॅनिंग करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. आतापर्यंत सर्वांचा अभ्यास पूर्ण झालेलाच असेल, कारण की भरपूर वेळ मिळालेला आहे आपल्याला. तुमचं बेसिक सर्व रीडिंग वगैरे म्हणजे वाचून झालं असेल, तुम्हाला फक्त आता काय करायचं आहे, Revision आणि क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस. मग त्या दृष्टीने तुम्ही जर आता बरेच जण Exam ची डेट आली नाही म्हणून काय निवांत झाले होते, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही काय करा, आता अभ्यासाला वेग वाढवा. तुमचा अभ्यास चालूच असेल परंतु अभ्यासाचा वेग आता सर्वांनी वाढवण्याची गरज आहे. शेवटच्या काळामध्ये जर बघितलं, राहिलेल्या वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास करा, जेणेकरून आपण त्या 102 पदांची जी लिस्ट असेल त्या लिस्टमध्ये आपलं नाव येणार आहे. क्लिअर आहे? चलो, तर सर्वांनी अभ्यासाला व्यवस्थित सुरुवात करा, व्यवस्थित अभ्यास करा, प्रॉपर Revision करा. काही पण प्रश्न असतील तुमचे अंगणवाडी पर्यवेक्षिका Exam बद्दल काही पण प्रश्न असतील तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. उत्कर्ष इन्स्टिट्यूट तुमच्या प्रत्येक प्रश्नाला 100% उत्तर देणारे, रिप्लाय देणारे, रिस्पॉन्स देणार आहे. आणि आपण जे पण युट्यूबवर मॅरेथॉन लेक्चर काही घेतलेत क्वेश्चन आन्सरच्या फॉर्मॅटमध्ये ते पण तुम्ही नक्की बघा, ते तुम्हाला परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहे. बाकीचे जे विषय त्यावर देखील आपण लवकरात लवकर मॅरेथॉन लेक्चर हे युट्यूबवर घेऊन येणार आहोत किंवा अजून सुद्धा बाकी सर्व विषयांचे युट्यूब लेक्चर नक्कीच आपण घेऊयात. आलं लक्षात सर्वांना? चलो तर थांबूयात आपण या ठिकाणी. ज्यांना फास्ट ट्रॅक बॅच किंवा टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल लवकरात लवकर जॉईन करू शकता, जेणेकरून राहिलेल्या वेळेमध्ये तुमचा अभ्यास पण प्रॉपर होईल आणि त्याचबरोबर प्रॅक्टिस सुद्धा प्रॉपर होणार आहे. चलो थांबूयात आपण या ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. Thank you. भेटूयात अशाच महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास चालू ठेवा, Revision चालू ठेवा आणि प्रश्न उत्तरांची तयारी सर्वांनी चालू ठेवायची. Thank you so much. भेटूयात.